आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल. पूर्णा तहसील कार्यालयाच्या समोरील आवारात बेकायदेशीर अतिक्रमण वाढल्याने उपोषण करताना जागाच नाही. पूर्णा तालुक्यातील संजय गांधी निराधार आणि दिव्यांग योजना लाभार्थ्यांच्या मागण्यासाठी नियोजित उपोषणास बसणार होते, परंतु तहसील कार्यालयाच्या समोरील ज्या ठिकाणी उपोषणास बसतात त्याच ठिकाणी अतिक्रमण वाढल्यामुळे नियोजित उपोषणास स्थगिती देण्यात आली. आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळाचे आणि निराधार योजनेचे तालुका अध्यक्ष मुकुंद भोळे यांनी एकवीस एप्रिल रोजी आमरण उपोषण करण्याचं ठरवलं होतं. मात्र तहसील कार्यालयासमोर उपोषणासाठी जागाच उपलब्ध नसल्यामुळे आंदोलन पुढे ढकलण्यात आलं. मुकुंद भोळे यांनी तहसीलदारांशी जागेची मागणी केली, परंतु प्रशासनाने उपोषणास बसण्यासाठी कोणतीही जागा उपलब्ध करून दिली नाही. उलट प्रशासनाने चार दिवसांचा वेळ मागून हे आंदोलन पुढे ढकलण्याची भूमिका घेतली. त्यामुळे प्रशासनाचा बेजबाबदारपणा आणि जनतेच्या मूलभूत प्रश्नांवरील असंवेदनशीलता पुन्हा एकदा समोर आली आहे. मुकुंद भोळे यांनी याबाबत संताप व्यक्त करत येत्या चोवीस एप्रिलपासून कोणत्याही परिस्थितीत आमरण उपोषण करण्यात येणार असल्याचा यावेळी इशारा दिला. प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे एकीकडे अतिक्रमण वाढत आहे, तर दुसरीकडे लोकशाही मार्गाने आंदोलनं करणाऱ्यांनाच जागा मिळेनाशी झाली. हे केवळ आंदोलनाची गळचेपी नसून लोकशाहीला काळीमा लावणारी बाब आहे. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
आज या ठिकाणी मुकुंद विठ्ठलराव भोळे, तालुकाध्यक्ष निराधार समिती पूर्णा यांचं जे निवेदन होतं ते आज त्यांनी आम्हाला प्राप्त झालं. ह्यामध्ये त्यांच्या निवेदनात एकूण सात मागण्या होत्या, त्यापैकी तीन मागण्या ह्या तहसील कार्यालयासंबंधित होत्या. एक मागणी जी आपल्या इथं रिलायबल ॲग्रो हड्डी कारखाना आहे त्याची होती आणि बाकीच्या चार ते पाच मागण्या ह्या नगर परिषदेच्या दिसून येतात. तर ह्यामध्ये आम्ही अध्यक्ष साहेबांशी बऱ्याचदा चर्चा केली. आज या ठिकाणी मान्य पी I साहेब पूर्ण हे पण उपस्थित आहेत. आता आमच्या ज्या समस्या होत्या, संजय गांधी विभागाच्या ज्या पगारी समस्या होत्या त्यामध्ये असं ठरलं की आमचे जे नायब तहसीलदार आदरणीय श्री मस्के साहेब आहेत यांनी सांगितलं की ज्या कुणाच्या पगारीबाबत अडचणी असतील त्या बाबतीत आपण येत्या एक दोन दिवसात आपल्या इथं कॅम्प ठेवू, आपण सिस्टीम लावू, ज्याची कोणाची काय अडचण असेल, पगारी येत नाहीत, आधार सेटिंग झालं नसेल किंवा इतरही असतील तर त्याची व्यवस्थित लिस्ट करून त्याचं त्याच दिवशी निराकरण इथं करण्यात येईल. म्हणजे आमचा बाबतीत मुद्दा हा येईल. आणि त्याच्यानंतरचा मुद्दा होता तो म्हणजे हड्डी कारखान्याचा आणि नगर परिषदेचा, तर त्यांच्याशी कम्युनिकेशन आज झालेलं आहे. म्हणून आम्ही तुमच्या अध्यक्षांना विनंती केली की आम्हाला ह्या बाबतीत काही वेळ वाढवून द्यावा, या तुमच्या निवेदनाच्या अनुषंगानं आम्ही तुम्हाला सविस्तर लेखी उत्तर आम्ही तुम्हाला पुरवू. त्याप्रमाणे त्यांनी हे मान्य केलंय आणि ते तुमच्याशी संवाद साधतील. धन्यवाद.
तर ते जागेसंदर्भात काय उपोषण करताना जागा नाही त्यांना,
जे जागा आहे त्या बाबतीत मान्य तहसीलदार साहेब, मान्य पी I Saheb, S D O Saheb, D O साहेब यांच्याशी सविस्तर चर्चा ही येत्या दोन दिवसात करून योग्य तो निर्णय घेण्यात येईल.
किती दिवसाचा वेळ दिलेला आहे यांना?
आता अध्यक्ष देतील आम्हाला निर्णय वेळ.
चार चार महिने.
ऐका ऐका, पगारीच्या ज्या कोणत्या तुमच्या अडचण, मावशी एक मिनिट एक मिनिट ऐका ऐका दोन मिनिट ऐका.
पगारीचा विषय नाही, हे जागेचा विषय आहे.
ऐकून घ्या दोन
पगारीच्या ज्या कोणत्या तुमच्या अडचणी असतील अध्यक्षांनी आम्हाला वेळ द्यावा, लिस्ट द्यावी, या व्यक्तीचा हा प्रॉब्लेम आहे तो आम्ही तहसील कार्यालयात त्या दिवशी कॅम्प लावून त्या दिवशी तुमची तक्रार आम्ही निकाली काढू.
चार चार बार लोक.
ठीक आहे अध्यक्ष बोला.
थांबा एक मिनिट थांबा. आता आपण एक मिनिटाच्या शब्दामुळे आपण थांबलो. आपल्याला त्यानं तीन ते चार दिवसाचा वेळ दिलाय की त्याच्यानंतर आपण उपोषण करणार आहोत. तर आपण मी सगळ्याला आता सांगतो सर, मग कसं दोन ते तीन दिवस म्हणजे आपण याच्या चोवीस तारखेला ते जागा उपलब्ध करून देणार आणि चोवीस तारखेला आपण या याच्यापेक्षा मोठ्या संख्येने तुम्ही उपोषणला या. चोवीसला आपण आता सांगालो चोवीस तारखेला सगळे आपल्या प्रांगणात इथं आपल्याला जागा देतात, त्या दिवशी चोवीस तारखेला या. आता त्याच्या शब्दामुळे तहसीलदार साहेबाच्या आपण थांबायलो. चोवीस तारखेला न पुन्हा याच्यात मोठ्या संख्येने यायचं. चोवीस तारखेला रीतसर अमर उपोषण करू आणि आमदार साहेब आपले त्या दिवशी येणारच, त्या माध्यमातून तुम्हाला मार्गदर्शन करतात सगळ्या मुद्द्यावर. तर त्यासाठी
चार चार दिवसानंतर तुम्हाला जागा उपलब्ध करून देणार.
थांबा थांबा थांबा
थांबा थांबा थांबा.
थांबा पाच मिनिट थांबा.
तुम्हाला चार
कोण्या बँकेवाले म्हणाले? कोणत्या बँकेवाले म्हणाले?
जागा उपलब्ध करून देणार.
आम्हाला तहसीलदार साहेबांना असे शब्द दिले, तू जागा बी उपलब्ध करून देणार आहात आणि आमच्या मागण्या बी पूर्ण करणार आहात. त्याच्यानं असं कुठंच काही विचार करू नका की होणार नाही, पण रीतसर करताल. त्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्याला विचारून आपल्याला जागा उपलब्ध करून देताल बसायसाठी, कारण बाहेर आपल्याला उपोषणाला जागा नाही, रोडाशिवाय पर्याय नाही. तर ते त्याने तीन दिवस मागला, दोन दिवस ते वेळ देऊ. चोवीस तारखेला आपण कंटिन्यू उपोषण करू. चोवीसला चोवीस पर्यंत थांबूच आपण. चोवीसला जागा देताल, सगळं होईल आणि रीतसर चोवीसला करू. अशी तहसीलदार साहेबांची इच्छा आहे आणि आमची बी आणि आपल्या सगळ्याची बी.